महेश संभाजीराव देशमुख, गाव कोसेगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील शेतकरी असून आम्ही कृषीवेद KVK Sagroli येथे या ठिकाणी एक कृषी विज्ञान प्रदर्शन हे पाहण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी फुलशेती, फळशेती, परत कृषी यांत्रिकीकरण, तसेच फूड प्रोसेसिंग असे, तसेच टमाटो बांधणी, परत दोडका बांधणी असे विविध प्रयोग या ठिकाणी आम्हाला पाहण्यास मिळाले आहे. तसेच कृषी यांत्रिकीकरणामध्ये कोळपणी, तसेच विडर, पेरणी यंत्र, नवीन टेक्नॉलॉजीमध्ये BBF आणि ट्रॅक्टरमध्ये नवीन कंपन्या पाहण्यास आम्हाला या ठिकाणी मिळालेल्या आहेत. तसेच फुलशेतीमध्ये झेंडूच्या अलग व्हरायट्या, भाजीपाल्यामध्ये दोडका नवीन टेक्नॉलॉजीने टोमॅटोची नवीन व्हरायट्या या ठिकाणी आम्हाला पाहण्यास मिळालेल्या आहेत.